मंडळी, स्टार प्रवाहावरील गाजलेली मालिका रंग माझा वेगळा या मालिकेने काही दिवसापूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेचे चाहते आजही प्रत्येक पात्राची आठवण काढतात. परंतु रंग माझा वेगळा या मालिकेतील बहुतांश कलाकार नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री विदिशा मस्कर लवकरच कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारताना दिसणार आहे. तर भाग्य दिले तू मला या छोट्या पडद्यावरील मालिकेला सध्या प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतो. यामध्ये अभिनेत्री तन्वी मुंडले आणि विवेक सांगळे अनुक्रमे कावेरी आणि राजवर्धनची भूमिका साकारताना दिसतात. तर ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ या रत्नमाला या भूमिकेत झळकल्या आहेत. आता लवकरच या लोकप्रिय मालिकेत अभिनेत्री विदिशा मस्करची एंट्री होणार आहे. तर विदिशा या मालिकेत राजवर्धनच्या नव्या बॉसची भूमिका साकारणार आहेत. तर रंग माझा वेगळ्यानंतर विदिशाला एक नव्या भूमिकेत पाहण्यासाठी तिचे चाहते नक्कीच उत्सुक असतील. दरम्यान भाग्य दिले तू मला या मालिकेत तन्वी, विवेक आणि निवेदिता यांच्यासह अमित रेखी, पूर्वा फडके, जान्हवी किल्लेदार यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. ही मालिका कलर्स मराठीवर दररोज रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होते. तर विदिशा मस्कर हिला नव्या मालिकेत आणि नव्या भूमिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला सुद्धा विसरू नका.